नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 18 फेब्रुवारी 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर मित्रांनो, आठवडाभर आपण वेगवेगळे बाजार कव्हर करत असतो, जशा कमेंट येत असतात तसे आपण बाजार कव्हर करत असतो. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व बाजारांचे चालू बाजारभाव लक्षात येतील. आणि हा व्हिडिओ मित्रांनो इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, कारण माहितीपूर्वक हा व्हिडिओ आहे, माहिती वगैरे चांगली भेटते. तर इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करत जावा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण याचा फायदा होईल. आणि ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ आणि त्याची संपूर्ण माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकताय, मला व्हिडिओ टाकताना ही अशी गाय सोडायची आणि पुढे ओढून फिरवून व्हिडिओ काढायचा, जेणेकरून पाहणाऱ्याच्या लक्षात सर्व वर्णन गायीचं लक्षात येईल. हा ना इकडं, कारण बाजारात तुम्ही पाहू शकताय, घ्या अगर नका घेऊ तरी सुद्धा सोडून फिरवून दाखवली जाते, त्यामुळं गाय दिसायला वगैरे पण चांगली दिसते आणि तिचं सर्व वर्णन लक्षात येतं. तर पाहू शकताय सडात वगैरे अंतरण ठेप्याला. दाताला कसं आहे मामा?
चौशे.
चौशे आहे काय? काय किंमत सांगता हिचं?
किंमत 95 सांगतोय.
95,000 रुपये. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहाराने?
द्यायचं
बोला, तुम्ही बोला.
द्यायचं सांगा एक आकडा.
नाही, तुम्ही बोला की.
काय 70च्या आसपास?
हा?
70च्या आसपास
काहीतरी करू.
हा.
कमी जास्त होतील मग.
हा.
70चं ध्यान आहे म्हणा तुमचं. तर नंबर सांगा आपला.
9922498480.
गाव कोणतं आपलं?
पेनूर.
पेनूर. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. बरं. गाय मित्रांनो शिंगते आहे, परंतु ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे चांगला आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय मामा आपलं?
रफिक पटेल. रफिक पटेल.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या चॅनलचे रेग्युलर व्ह्यूवर आहेत. कुठून आला आपण? कसा आहे चॅनल काय वगैरे?
चॅनल एक नंबर, सगळ्यात मोठा युट्यूबला चॅनल तुमच्या माहिती देते गायांची, सगळ्यांना शेतकऱ्यांना घरी बसून बघायला मिळते दर वगैरे सगळं.
बरं बरं, नाव काय आपलं?
आकाश बोले.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण काय आता आपण पाहणार आहोत. काय बांडी शिंकते, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे. अंदाजे 10 लिटरच्या आसपास दुधाला चालन. तर वेत कितवं, दाताला कशी, ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. साधारणतः तिसऱ्या वेताची असेल. वेत कितवा? तिसरंच आहे का? किती पिला आहे मागच्या वेताला?
12-13 काढलेला आपण 25.
12-13 म्हणजे 24-25 लिटर पिलेले. तर काय किंमत सांगता हिची? 1.20. किती पर्यंत सोडायची फायनल?
लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास. नंबर सांगा आपला. 8605 169310. गाव कोणतं आहे? पेनूरच आहे का? बरं बरं, ठीक आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे? शेतकरी, ठीक आहे. पडा जरा. तर पाहू शकता दोन्ही पण पार्ट्या गाय आहेत. तर पाहू शकताय. तर यांच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. हो, दूध किती आहे ह्या गायला?
7 लिटर, 14 लिटर आहे.
14 लिटर. आणि ह्या गायला 16 लिटर. काय किमती सांगता ह्यांच्या? माझाव दिसतंय मित्रांनो हे चालवलं.
75, 65.
ह्याची 65, पलीकडल्याची 75. किती लो होईल व्यवहाराला आल्यानंतर?
झालं तर 21 ला द्यायची.
21ला जोडा काय? बरं, नंबर सांगा आपला.
80 10 79 09.
80 10 79 09 21. नाव काय आपलं?
किरण कांबळे.
किरण कांबळे. गाव मांजरे.
मांजरे.
ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता येतोय?
तालुका सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. एवढं दूध तुम्ही घरी आल्यानंतर पिऊन द्याल का एखाद्या गिऱ्हाईक? बरं, ठीक आहे. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे. फिरवा जरा इकडे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय. काळी बांडी बुंडी गाय आहे. तर दूध किती आहे ह्याला चालू?
7 लिटर आहे.
7 एका टायमिंगला.
14.
तर 14 लिटर.
दोन.
गिराय घरी आल्यावर पिऊन द्याल का तेवढं?
होय होय, पिळून दे.
किंमत काय सांगताय?
याचं 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
काय हिशोबान देऊ?
नंबर सांगा बरं आपला.
77 76 99 15 90.
77 76 99 15 90. तर गाव कोणतं आपलं?
वेळापूर.
नाव काय आपलं?
बंदे नवाज.
बंदे नवाज शेख. बर, गाव वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पार्टी गाय आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता, ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळ आताची गाय आहे?
हा पहिला रॉय.
पहिला राव. दाताला कसं आहे?
हा दाताला सायदा ते.
साय दाते. काय किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो 1,85.
1,85,000. द्यायचं घ्यायचं किती होतील?
ऍडजस्ट करून त्यात जवळ आल्यावर पर्याय चालेल की 27-28.
किती चालेल पहिल्या वेताला? एवढं नाही द्यायची, पण 20 22 20 22 लिटर.
मापच आहे ना तिचं. 20-22 घ्याय, मग त्या गिऱ्हाईकाने घ्यायची नाही.
हो, 20 22 दिल्या.
20-22च्या गिऱ्हाईकाने घ्यायची नाही काही.
20 22च्या. बर, काय फायनल कसं होईल ह्याचं?
तर ऍडजस्ट करून त्यात थोडंफार होतं. त्याला काय गिऱ्हाईक जवळ आल्यावर काय.
हे कमी जास्त होतील. तर नंबर सांगा बरं आपला.
93 73 20 39 39.
93 73 20 39 39. गाव कोणतं आपलं?
बेगम.
बेगमपूर. तालुका?
मोहोळ तालुका.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही पण पहिला रुपया आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊ. माग अजून कासला वगैरे मोकळे, तर लागणार आहे अजून ठेप्याला. काय किंमत सांगताय? 95,000. दाताला कसं आहे? दोन दात. कितीपर्यंत होईल फायनल? 80ला काय? कमी त्याच्यातनं किती होतील तरी काय? नंबर सांगा आपला.
8600 29 81 17. गाव कोणतं? मोहोळ. बर, ठीक. मोहोळ तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. तर पाहू शकता वेलेले आहे. किती दिवस झाले वेलेले मामा? कासाला एवढा ताण वाटत नाही. दूध किती भरतंय? दूध 9 लिटर, 4.5 4.5 दूध वन टाइम 9 आहे का? काय किंमत सांगता? 90. कितीपर्यंत होईल फायनल? फायनल काय? बरं जाऊ द्या, नंबर सांगा आपला. 9702 490 628. गाव कोणता आहे? बोशे, करकंब बोशे. बर, तर पाहू शकताय गाय. तर मित्रांनो, गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, सर्वांना ही माझी विनंती आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कधी वेली मामा ही?
8 दिवस.
8 दिवस झाला. किती लिटर दूध भरतं हिला
दूध दिवसाला 16 लिटर.
दिवसाला? म्हणजे 8-8 लिटर वर आहे. किंमत काय सांगताय?
किंमत सांगितली की 1.5 लाख दुईची.
दोन्हीची 1.5 लाख. पलीकडले किती दिवस झाले वेली?
हा, दोन्हीचे 8 दिवस झाले तिला.
दोन्ही पण 8 दिवस झाले. व्यापारी आहे का शेतकरी आहेत? होय, दूध गाय लागलंय म्हणजे रात्री धार काढलेली नाही काय?
हा,
काय किती होतील फायनल?
फायनल होईल की 5 कमी होतील, 10 कमी होतील.
5-10 कमी काय? जरा गाय खराब आहे त्या. दाताला कशा आहेत दोन्ही पण?
दुसरे आहेत दोन्ही पण दुसरे आहेत.
बरं, द्यायचं घ्यायचं सांगा बरं एक व्यवहारानं.
द्याय घ्यायचं सांगितलं काय.
होय, बरं नंबर सांगा आपला.
90 21 71 35 77.
90 21 71 35 77. गाव कोणतं आहे आपलं?
अनगर, तालुका मोहोळ.
अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. नाव?
बाळासाहेब हरिगुंड.
बाळासाहेब हरी गुंड.
गुंड.
ठीक आहे. तर पाहू शकताय, ज्यांना अजून एक टॉप क्वालिटीची पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, ही HF मधली गाय आहे. तर वेत किती आहे मामा हिचं?
हा,
वेत किती आहे हिचं?
हे तिसऱ्यांदा खाली होती आता.
तिसऱ्यांदा खाली होती काय? किती पिली मागच्या वेताला?
पहिल्या रोडला 22 पिळली, परत 26 पिळली दुसऱ्यांदा.
होय, दुसऱ्यांदा 26 पिली, पहिल्यांदा 22 पिली. तर किंमत काय हिची?
हां, किंमत सांगा 1.90 आहे तिची.
1.90. पण द्यायचं घ्यायचं व्यवहारान किती होते?
होईल की कमी जास्त होईल की.
काय 1.25च्या 20च्या आसपास?
1.40ला मागते ते बघा त्याला.
1.40ला मागतात का? नंबर सांगा आपला.
98 22 46 28 47.
98 22 46 28 47. गाव कोणता आहे?
सोडायला लावा, सोडायला लावा मालकाला, सोडायला लावा.
गाव कोणता आहे?
अंथुर्ण भारत शिंदे.
भारत शिंदे अंथुर्ण. बरं ठीक. वडा इकडं अशी.
शारदा.
हा बाय, पाहू शकता गाय मित्रांनो, 25 लिटरच्या आसपास पिळायची कॅपॅसिटी आहे हिची. बस झालं बस.
30 लिटर चालणार, 30.
बर, तर मित्रांनो बरेच जण आपला व्हिडिओ बघतात पण तो सबस्क्राईब केलं नाही त्यांनी, तर जे राहिले त्यांनी सबस्क्राईब करा पहिल्यांदा. आणि आपल्याला कोणत्या गायींचा किंवा कोणत्या बाजाराचा व्हिडिओ पाहायचा आहे त्याबद्दल पण कमेंट करा खाली मला. तर पाहू शकताय कच्ची गाय आहे जरा. किती दिवस टाइम आहे हिला?
हे तारीख आहे ते पोराचं.
किती दिवस टाइम आहे?
टाइम 4-5 दिवस आहे.
4-5 दिवस. कासाला अजून एवढी लागली नाही म्हणून म्हटलं. किती पिले मागच्या वेताला?
का 28-29 पिळी.
28. किती यंदा खाली होणार ही?
तिसरा आहे.
तिसरं काय? किंमत काय सांगताय?
31 सांगतोय.
31. कितीपर्यंत सोडायची?
बोला की.
काय बरं नंबर सांगा आपला, जाऊ दे.
87 66 66 54 75.
87 66 66 54 75. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. गाव कोणतं आहे आपलं?
जुनून.
जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
साडाच्या अंगाच्या गॅरंटीमध्ये आहे ना तुम्ही?
होय होय.
बोलले. बरं बरं ठीक आहे. अलीकडला सड जरा वर वाटतो का तसाच आहे?
मी गाडीत बसल्यामुळे वाटतं.
गाडीत बसल्यामुळं का? बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो वेला झालेल्या, वेलेल्या, ताज्या वेलेल्या पार्ट्या सर्व प्रकारच्या गायी कव्हर केलेल्या आहेत आपण. गाभण चेकच्या पण कव्हर करायच्या होत्या, परंतु तसा माल जास्त बाजारात येत नाही, त्या मालाला जास्त मागणी असल्यामुळं तसा माल घरीच विकला जातो. तर पाहू शकता मित्रांनो वेला झालेले ही पण गाय. तर ठेप्याला वगैरे कसे आहे, चेहऱ्याला वगैरे, दाताला कसे आहे हो मामा? दुसरा आहे. किंमत काय सांगताय? 90,000. किती पण सोडायची फायनल? हा 75ला काय? खराब आहे जरा गाय. नंबर सांगा आपला.
7498 12 30 52.
7498 12 30 52. गाव कोणतं आपलं?
गाव खंडोबाचीवाडी, मोहोळ.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. तर मित्रांनो जर्सी ब्रीडची गाय राहिली होती, तर जर्सी ब्रीडची ही गाय कव्हर करणार आहोत आपण. प्युअर मधली नाही, परंतु जर्सी क्रॉस मधले.
हो, कधी वेलेले ही?
4-5 दिवस.
4-5 दिवस. दूध किती भरतंय?
11-12.
11-12 म्हणजे 5.5 6, 5.5 6. बर, किंमत काय सांगताय?
60,000.
60,000. किती पण सोडायची?
बोलल्याशिवाय काय करतो?
काय 35,000 म्हणतोय आम्ही. सांगा बरं व्यवहाराने किती होतील तुम्ही? हा
35,000.
बरं, नंबर सांगा, जाऊ दे.
हा, 95 45 26 54 24.
नंबर सांगा आपला. 95 45 26 54 24. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. गाव कोणतं आहे आपलं?
सलगर खुर्द,
सलगर खुर्द, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा,
खाली काय कालवड आहे, खोंड आहे?
कालवड आहे.
कालवड आहे काय? बरं ठीक आहे. किती वेळात म्हटला हिचं? किती पिल्या मागच्या वेताला?
मग 11-12 11-12 दिले.
11-12 म्हणजे 5-6 5-6 लिटर चालती म्हणायचं. फायनल अपेक्षा काय आहे तुमची?
55,000 55,000.
हा 55,000 रुपये. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही पहिल्यावर कालवड चालूला वेलेला आहे. कारण अशा गाया घ्यायच्या असल्या तर घ्या बाजारात, कारण बऱ्याच ठिकाणी वासरू लावून विकतायत. आणि नंतर मला पण बऱ्याच जणांचे फोन आलेत की वासरं लावलेले आहेत ती गाय आणि आम्ही फसलोय वगैरे. तर अशी समोर जर दिसली वेताना किंवा वेलेली तरच गाय घ्या. दाताला कसे आहे मामा?
6.
सायदात का? काय किंमत सांगताय?
सांगायला 1.20 आहे.
21. बारीक गाय आहे की हो? किती होईल फायनल? फायनल किती होईल?
95.
95,000. द्यायचं घ्यायचं. खाली काय आहे?
पाडे पाडी पाडी बघायचं.
कुठले? पाडी कुठं आहे? ही आहे काय? पाडी झालेली आहे मित्रांनो. नंबर सांगा आपला.
98 22 89 79 41.
98 22 89 79 41. गाव कोणतं आहे आपलं?
कवठे मग का
कवठे महांकाळ, तालुका जिल्हा सांगली.
चांगले.
तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे कसे आहे ती. तर 75च्या रेंजनं 80च्या रेंजनं दिली तर घ्यायला काय हरकत नाही मित्रांनो, 75,000च्या आसपास. व्यापारी आहे का शेतकरी आहे बाय? व्यापारी. बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.